केएसए चषक फुटबॉल स्पर्धेत दुपारच्या सत्रात झुंजार क्लब आणि रंकाळा तालीम मंडळ संघात सामना झाला. त्यामध्ये झुंजार क्लब संघानं एक शून्य गोलनं विजय मिळवला. दरम्यान सायंकाळच्या सत्रात पार पडलेल्या खंडोबा तालीम आणि सम्राटनगर स्पोर्ट्स संघातील सामन्यात खंडोबा संघानं पाच शून्य गोलनं एकतर्फी मात केली.
छत्रपती शाहू स्टेडियमवर Kolhapur स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित शाहू छत्रपती केएसए लीग फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. आज सायंकाळच्या सत्रात खंडोबा तालीम मंडळ आणि सम्राटनगर स्पोर्ट्स संघात सामना झाला. सुरुवातीपासूनच या सामन्यावर खंडोबा तालीम संघाचं वर्चस्व राहिलं. सामन्याच्या पंचवीसाव्या मिनिटाला कुणाल दळवीच्या पासवर विष्णू टी एमनं गोल केला. पस्तीसाव्या मिनिटाला शाहीरनं तर सदतीसाव्या मिनिटाला विष्णू टी एमनं मैदानी गोल नोंदवत पूर्वार्धात तीन शून्य अशी आघाडी मिळवली. उत्तरार्धात या गोलची परतफेड करण्यासाठी सम्राटनगरच्या निरंजन कामते, यासीन नदाफ, असील बागवान, तेजराज माने, ओंकार जाधव यांनी प्रयत्न केले, मात्र ते अपयशी ठरले. त्यानंतर सामन्याच्या पंचावन्नाव्या मिनिटाला खंडोबाच्या आदित्य पाटीलच्या पासवर शाहीरनं चौथ्या गोलची नोंद केली. दरम्यान गोलसाठी सम्राटनगरची बचाव फळी भेदणाऱ्या खंडोबाच्या खेळाडूला सम्राटनगरच्या आदित्य साळुंखेनं धोकादायकरित्या अडवल्यानं पंचांनी खंडोबा संघाला पेनल्टी स्ट्रोक बहाल केला. या स्ट्रोकवर शाहीरनं गोल नोंदवत संघाला पाच शून्य अशा गोलनं विजयी केलं. दरम्यान दुपारच्या सत्रात झुंजार क्लब आणि रंकाळा तालीम मंडळ संघात सामना झाला. या सामन्यात सुरुवातीपासूनच दोन्ही संघातील खेळाडूंनी आक्रमक खेळ केला. दरम्यान सामन्याच्या सव्वीसाव्या मिनिटाला रंकाळा तालिमीच्या इंद्रजित शिंदेकडून स्वतःच्या गोलपोस्टमध्ये चेंडू गेल्यानं त्याचा फायदा झुंजार क्लबला होऊन त्यांना एक शून्य अशी आघाडी मिळाली. हीच आघाडी कायम राहिल्यानं झुंजार क्लबनं हा सामना जिंकला. झुंजारकडून निखिल डकरे, अथर्व सावंत, ईशान तिवले तर रंकाळा तालीम मंडळ संघाकडून सौरभ फुलनसार, शिवतेज पाटील, स्वप्नील तेलवेकर यांनी चांगल्या खेळाचं प्रदर्शन घडवलं.